नमस्कार मित्रांनो, Delhi Vidhansabha निवडणुकीत एनडीएत फूट, महाराष्ट्रातील या पक्षांचे 15 उमेदवार जाहीर. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. इंडिया आघाडीत फूट पडले आहेत. काँग्रेस आणि आप एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. अरविंद केजरीवाल यांना हरवा आणि भाजपाला जिंकवा असं आम्ही म्हणत आहोत. आमचा पक्ष एनडीए मध्ये आहेत, आम्ही भाजपाला समर्थन केलं आहे. महाराष्ट्र झारखंड नंतर आता दिल्ली विधानसभा निवडणुकीची घोषणा झाली आहे. फेब्रुवारी महिन्यात असलेल्या या निवडणुकीआधी विविध पक्षांकडून प्रचार सुरू झाला आहे. Delhi Vidhansabha निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीत फूट पडलीची दिसून येत आहे. भाजपाच्या नेतृत्वाखाली असलेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील महाराष्ट्रातील पक्षाने आपले उमेदवार जाहीर केले आहेत. रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाने निवडणुकीत लढवण्याची घोषणा करत 15 उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. उर्वरित जागांवर आठवले यांनी पक्षाने आपला पाठिंबा भाजपाला दिला आहे. रिपाईचे नेते रामदास आठवले यांनी सांगितलं की दिल्लीचे सलग 3 वेळा अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री राहिले, मात्र त्यांना दिलेले आश्वासन पूर्ण केले नाहीत. ते स्वतः कारागृहात गेले. त्यांनी दिल्लीचे नाव खराब करण्याचे काम केले. केजरीवाल यांनी पूर्ण चलनाच्या नागरिकांना बनावट म्हटले. तेच केजरीवाल त्या लोकांच्या मतावर एवढे वर्ष सत्तेत राहिले आहेत. भाजपाला पाठिंबा देणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दिल्लीत उमेदवार जाहीर केल्याबाबत बोलताना रामदास आठवले म्हणाले, भाजपाला नुकसान होऊ नये ही आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही 15 जागांवर उमेदवार उभे करत आहोत. बाकी जागेवर आम्ही भाजपाला समर्थन देत आहोत. दिल्लीत भाजप सत्तेवर आली पाहिजेत ही आमची भावना आहे. इंडिया आघाडीत फूट पडले आहेत. काँग्रेस आणि आप एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. अरविंद केजरीवाल यांनी हरवा आणि भाजपाला जिंकवा असं आम्ही म्हणत आहोत. आमचा पक्ष एनडीए मध्ये आहे. आम्ही भाजपाला समर्थन करत आहोत. आमचा पक्ष राष्ट्रीय असल्याने आम्ही 15 जागांवर निवडणूक लढवत आहोत. आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर आम्ही भाजपाला समर्थन करणार आहोत. महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलं. त्यावर बोलताना आठवले म्हणाले, संजय राऊत खरे बोलत आहोत. महाविकास आघाडीत एकमत नाहीत. राज्यात महाविकास आघाडीची स्थिती गंभीर आहे, पण महायुती भक्कम आहेत. मुंबई महानगरपालिकेत आम्ही महायुती म्हणून निवडून लढवणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.